नमस्कार. आज आपण बोलणार आहोत वि स खांडेकर यांच्या ययातीबद्दल. एकोणीसशे एकोणसाठ साली प्रकाशित झालेली ही कादंबरी, साहित्य अकादमी पुरस्कार विजेता.
हो, आणि आजही तितकीच महत्वाची. म्हणजे बघा, जरी कथा महाभारतातली असली तरी खांडेकरांनी तिला एका वेगळ्याच उंचीवर नेलं आहे.
बरोबर. सुरुवात करूया मुख्य पात्रापासून. राजा ययाति महत्वाकांक्षी आहे, भोगविलासी आहे.
हम्म त्याचं लग्न होतं देवयानीशी, पण तिची दासी शर्मिष्ठा हिच्याकडे तो ओढला जातो.
आणि इथेच म्हणजे संघर्षाची पहिली ठिणगी पडते असं म्हणायला हरकत नाही.
अगदी. मग येतो शुक्राचार्यांचा शाप, अकाली म्हातारपण. पण ययातीला ते नकोय, त्याला अजून जगायचंय, भोगायचंय.
हम्म आणि हा भोग म्हणजे केवळ शारीरिक नाही, तर सत्ता, तारुण्य, सगळ्या ऐहिक गोष्टी, नाही का?
बरोबर. ही जी अतृप्त इच्छा आहे तीच त्याला मग स्वतःच्या मुलांकडे तारुण्य मागायला लावते.
ही कल्पनाच खरं तर धक्कादायक आहे. स्वतःच्या सुखासाठी मुलाचं आयुष्य मागणं.
हो ना. आणि त्याचा मुलगा पुरू सोडला तर बाकीचे नकार देतात.
पुरू म्हणजे त्यागाचं प्रतीक म्हणून तो समोर येतो, पण त्याचा त्याग तो फक्त वडिलांसाठी आहे की त्यात आणखी काही आहे?
मला वाटतं खांडेकरांनी पुरूचं पात्र खूप विचारपूर्वक उभं केलंय. तो फक्त आज्ञा पाळणारा मुलगा नाहीये.
हम्म.
कदाचित त्याला वडिलांच्या या अतृप्त इच्छेची, म्हणजे व्यर्थता कुठेतरी जाणवत असावी.
म्हणजे त्याचा त्याग हा ययातीला एक प्रकारे संधी देतो, पुन्हा भोग घेण्यासाठी नाही तर.
तर त्या भोगाची निरर्थकता समजून घेण्यासाठी.
अगदी.
आणि ययातीला ती संधी मिळते सुद्धा. तो पुन्हा तरुण होतो, अनेक वर्ष भोग घेतो, पण मग काय, समाधान मिळतं का?
नाही.
आणि हाच हाच तर कथेचा गाभा आहे. खांडेकर इथे मानवी मनाचं अचूक विश्लेषण करतात.
खरंय.
इच्छा कधी संपत नाही, एकामागे एक येतच राहतात. हजारो वर्ष भोग घेऊनही ययातीला कळतं की अरे, खरी शांतता यात नाहीये.
हे तर अगदी आजच्या आपल्या समाजाचं प्रतिबिंब वाटतं. सतत काहीतरी नवीन हवं असतं.
अगदी. कन्झ्युमरिझम ज्याला म्हणतो आपण. खांडेकरांनी हे ययातीच्या आंतरिक संघर्षातून फार प्रभावीपणे मांडलंय.
आणि त्यांची भाषा किती सुंदर, नाही का? काव्यात्मक आहे, पण विचारांना चालना देणारी.
नक्कीच. त्यांची शैली अशी आहे की वाचकाला ययातीच्या मनातल्या वेदना थेट जाणवतात. तो फक्त एक पौराणिक राजा नाही राहत.
आपल्यातलाच एक माणूस वाटू लागतो, चुका करणारा, शिकणारा.
बरोबर.
आणि इतर पात्र, देवयानी आणि शर्मिष्ठाबद्दल काय वाटतं? देवयानी म्हणजे फक्त अहंकार आणि मत्सर.
नाही, इतकं सरळ नाही येते. देवयानीचा अहंकार तिच्या सामाजिक स्थानातून, तिच्यावर झालेल्या अपमानाच्या भावनेतून आलाय.
हम्म.
तर शर्मिष्ठा प्रेम आणि स्वाभिमानासाठी वेगळा मार्ग निवडते.
खांडेकरांनी या दोन स्त्रियांच्या माध्यमातून स्त्रीत्वाचे अनेक पैलू दाखवलेत. त्यांच्या इच्छा, त्यांच्या मर्यादा.
म्हणजे त्या केवळ नायकाच्या आयुष्यातल्या सपोर्टिंग कॅरेक्टर्स नाहीत.
अजिबात नाही. त्या स्वतःचं अस्तित्व असलेल्या व्यक्ती आहेत.
म्हणजे ही कादंबरी केवळ ययातीच्या भोगाकडून त्यागाकडे जाण्याची गोष्ट नाही?
हो, तर त्या प्रवासात येणाऱ्या प्रत्येक पात्राच्या निवडीची, त्यांच्या संघर्षाची, त्यांच्या मानवी स्वभावाची गोष्ट आहे.
हम्म.
यात मानवी हव्यास आहे, स्वार्थ आहे, प्रेम, त्याग, कर्तव्य आणि शेवटी येणारी उपरती.
सगळं आहे.
आणि खांडेकरांनी पौराणिक कथेचा वापर करून सार्वकालिक मानवी मूल्यांवर भाष्य केलंय.
अगदी. त्याग म्हणजे फक्त वस्तू सोडणं नाही, तर त्या आसक्तीतून मुक्त होणं. मानसिक मुक्ती हे त्यांनी ययातीच्या बदलातून दाखवलंय.
थोडक्यात, ययाति आपल्याला कुठेतरी थांबून विचार करायला लावते. आपण कशाच्या मागे धावतोय? खरं समाधान कुठे आहे?
बाहेरच्या जगात की आपल्या आत?
बरोबर. आणि जाता जाता एक विचार येतो मनात, आजच्या जगात जिथे इतकं भौतिक सुखांना महत्व आहे, तिथे ययातीला हजारो वर्षांनी कळलेलं ते संयमाचं, त्यागाचं महत्व, ते आपल्याला कितपत पटू शकतं?
हम्म, खरंय.
पुरुसारखा त्याग आजच्या काळात शक्य आहे का किंवा त्याची गरज आहे का, हा प्रश्न केवळ वैयक्तिक नाही, सामाजिक पण आहे. विचार करण्यासारखा आहे नक्कीच.